मित्र नमस्कार. Cancer बाबत बऱ्याच लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे संभ्रम असतात. आज आपण कॅन्सरबाबत थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जनरली आज आपण बघितलं तर प्रामुख्याने leading cause of death specially in India, म्हणजे भारतामध्ये जर सगळ्यात जास्त प्रमाणात डेथ रेट असं आपण मृत्यूदर जर बघितला तर त्यामध्ये कॅन्सरचं जे प्रमाण आहे हे वारंवार खूप वेगाने आपल्याला वाढलेलं दिसत आहे. तर मग याला भारतामध्ये असं काय झालं की इतक्या मागच्या काही वर्षांमध्ये अगर जर आपण 50 वर्ष मागं गेलो हिस्ट्रीमध्ये तर कॅन्सरचं जे प्रमाण होतं प्रामुख्याने भारतामध्ये तर हे खूप कमी प्रमाणात होतं आणि नंतरच्या ज्या काळामध्ये किंवा मागच्या 10 वर्षापासून हे जे प्रमाण आहे, हे जे इन्फ्लेशन आहे हे खूप प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्यातले त्यात मृत्यू दर जर आपण बघितला तो हा कॅन्सरचा जो आहे हा खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. कार्डिओव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन जे आहे त्यानंतरचा दुसरा लिडिंग कॉज आपण जर बघितला तर हा Cancer आहे. तर हा Cancer का होतो आणि कोणाकोणा लोकांना कॅन्सरची रिस्क असू शकते हे आज आपण माहिती करून घेऊ. तर Cancer म्हणजे ही आपल्या शरीरामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या पेशी आहेत तर त्यांची अनकंट्रोल ज्यावेळेस ग्रोथ होते, प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणामध्ये त्यांची ग्रोथ व्हायला लागते, तर त्यावेळेस आपण त्या प्रोसेसला Cancer असं म्हणतो. <clears throat> परंतु जनरली एक जी सेल सायकल आहे आपल्या शरीरामध्ये ते एक संतुलन एक प्रॉपरली एक हार्मोनी त्या पेशींमध्ये ठरलेली असते. ज्या वेळेस नवीन पेशी तयार होते त्याच वेळेस शरीरातल्या ज्या काही पेशी असतात त्या बायोलॉजिकल प्रोसेस ज्यांना ॲपोप्टोसिस असं म्हटलं जातं, त्या ही एक प्रोग्राम प्रोसेस असते की एक पेशी ज्यावेळेस तयार होते तर त्यावेळेस बाकीच्या रिप्लेसमेंटसाठी बाकीची जी पेशी असते ती ॲटोमॅटिकली स्वतःला मृत करून घेते. म्हणजे एक जो ठरलेले जो लाईफ स्पॅन असतो, जसं रेड ब्लड सेल्स आहे, आपली लाल रक्तपेशी आहे, याचा जो बायोलॉजिकल जो टाईम आहे ह्या 120 दिवसांचा असतो. 120 दिवसानंतर ही जी पेशी आहे ही स्वतःला मृत करून घेते. ही प्रोग्राम प्रोसेस असते, त्याला ॲपोप्टोसिस असं म्हटलं जातं. तसेच वेगवेगळ्या शरीराच्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पेशी असतात यांचा जो कालावधी असतो हा ठरलेला असतो आणि त्या ठरलेल्या वेळेनंतर ती पेशी स्वतःला ॲपोप्टोसिस प्रोसेसनी मृत करून घेते. तसं असं ही जी हार्मोनी आहे तर ही हार्मोनी ही आपल्या शरीरामध्ये वारंवार टिकून असते. परंतु कुठल्याही अशा गोष्टीमुळं की सेल सायकल जी आहे की शरीराची जी पेशीची जी सायकल आहे याच्यामध्ये कुठे जर डिस्टर्बन्स तयार झाला तर Cancer प्रोसेस जनरली होऊ शकते. तर त्या प्रोसेसमध्ये जनरली आपण दोन याच्यामध्ये आपण याला डिवाईड करू शकतो कारणांना. एक आहे इंटरनल कॉजेस, दुसरे आहे एक्सटर्नल कॉजेस. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की Cancer वेगवेगळ्या ठिकाणचे जे Cancer असतात त्यांचे कारणे आणि लक्षणे हे वेगवेगळ्या स्वरूपाचे असू शकतात. Cancer कुठल्या स्टेजमध्ये आहे, कुठल्या व्यक्तीमध्ये आहे, शरीराच्या रिॲक्टिव्हिटी पेशंटची कशी आहे यानुसार जनरली पेशंटचा जो प्रोग्नोसिस आहे पुढं कॅन्सरच्या पेशंटचा लाईफ किती असेल हे ठरलं जातं. तर कारणांमध्ये इंटरनल कॉजेस आणि एक्सटर्नल कॉजेस आपण या लिस्टमध्ये आपण डिव्हाइड केलं जातं. इंटरनल कॉजेसमध्ये जनरली जेनेटिक्स आपण कन्सिडर केलं जातं. जर फॅमिलीमध्ये खूप लोकांना कॅन्सरचं प्रमाण आहे, आईवडिलांना असेल किंवा आजी आजोबांना असू शकतं, तर येणाऱ्या पिढीमध्ये जनरली Cancer होतोच असं नाही, कदाचित होऊ शकतो. हे डिपेंड करतं तुम्ही त्या एक्सटर्नल फॅक्टरला इन्फ्लुअन्स होत आहे का काय, यावरती हेरिडेटरी फॅक्टर हे डिपेंड करतात. दुसरी गोष्ट आहे सर्टन एक्सपोजर्स. आपण एखाद्या एक्सपोजरमध्ये, वातावरणाच्या एक्सपोजरमध्ये कंटिन्यू आपण तिथं जातोय, ज्याच्यामुळे DNAच्या स्ट्रक्चरल चेंजेस होत आहे. जसं रेडिएशन आहे, रेडिएशनमुळं वारंवार रेडिएशनला एखादा लोक एक्सपोज होत असेल तर त्यातल्या DNAमध्ये जर चेंजेस झाले, म्युटेशन्स झालं, तरीही सेल सायकलवरती त्याचा परिणाम होतो आणि व्यक्तीला Cancer होण्याचे चान्सेस होऊ शकतात. काही जे एक्सटर्नल कॉजेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचे कारण आहे ते म्हणजे स्मोकिंग करणं, ड्रिंकिंग करणं, ओबेसिटी, लाईफस्टाईलशी निगडीत असणाऱ्या गोष्टी. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या कॅन्सरला प्रवृत्त करतात. इंटरनल कॉजेसमध्ये अजूनही खूप मोठी लिस्ट आहे जी वेगवेगळ्या ठिकाणच्या कॅन्सरसाठी ही वेगवेगळी असू शकते. जनरली कॅन्सरचे लक्षणं आणि Cancer जनरली आपण बघितलं भारतामध्ये तरी बऱ्याच वेळा, जसं फुफ्फुसांचा cancer generally fourth stage, third स्टेजमध्ये बऱ्याच पेशंटचा डायग्नोस होतो. इनिशियल स्टेजमध्ये पेशंटला अप्रोच डॉक्टरांकडे होत नाही, त्यामुळं खूप लेट हा डायग्नोस केला जातो आणि त्यावेळेस मॅटॅस्टॅसिस म्हणजेच Cancer आहे हा दुसऱ्या शरीराच्या ऑर्गन्समध्ये ज्यावेळेस स्प्रेड होतो तर त्यावेळेस येणारं जे आउटकम असतं हे अनफेवरेबलमध्ये मोडलं जातं. त्यामुळं जनरली पेशंटनी किंवा आपण ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या शरीरामध्ये होणारे बदल हे आपण वारंवार त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ज्यामध्ये सडन एखाद्या व्यक्तीचा वजन खूप जास्त प्रमाणात कमी होऊन गेलेलं आहे, खूप वारंवार खूप जास्त थकवा येतो आहे, त्यानंतर शरीर एखाद्या रोगाला साथ देत नाही आहे. दुसरी गोष्ट, खूप घाम जास्त येतो आहे किंवा शरीराच्या विशिष्ट ठिकाणी त्वचेवरती एखादा लाल चट्टा किंवा स्किनमध्ये अल्टरेशन, कलरमध्ये कुठला चेंज येत आहे, खूप जास्त प्रमाणात थिक झालेले असेल किंवा खूप जास्त प्रमाणात स्मूथ झालेले असेल, तिथं खूप जास्त रेडनेस वगैरे असेल किंवा एखादी जखम आहे ती उपचार घेऊनही ती पूर्णपणे भरत नसेल किंवा तोंडाच्या आतमध्ये ओरल कॅव्हिटीमध्ये कुठे काही जखम आहे, लाल चट्टा वगैरे आहे, तर यासारख्या गोष्टी म्हणजे आपण भूक आपल्याला लागत नाही आहे किंवा अल्टर्ड बॉवेल हॅबिट असेल, पोट साफ होत नसेल किंवा खूप जास्त प्रमाणात जुलाब वगैरे होत असेल, तर यासारख्या शरीरामध्ये होणाऱ्या बदलावांना आपण लवकरात लवकर अगर जाणून घेतलं किंवा याच्यावरती आपलं लक्ष असलं आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या बदलांवरती, तर आपण डेफिनेटली डॉक्टरांकडे लवकर अप्रोच होतो. त्यानंतर जे जे डायग्नोसिस केले जातात त्यामध्ये आजार हा डिटेक्ट होऊन उपचार लवकर सुरू होतो. आता उपचाराच्या बाबतीमध्येही पण लोकांमध्ये खूप जास्त संभ्रम असतो की हा आजार जो आहे हा पूर्णपणे बरा होणार आहे का? तर आजारचा इलाज जो आहे, कॅन्सरचा जो इलाज आहे हा प्रामुख्याने आजार हा कुठल्या स्थितीमध्ये आहे, आजार हा कुठल्या स्टेजमध्ये आहे, आजार हा कुठल्या, Cancer हा कुठल्या ऑर्गनचा आहे, त्याचं मेटास्टॅसिस किती झालेलं आहे, तर याच्यावरती डिपेंड करतं. मेटास्टॅसिस जास्त प्रमाणात जर स्प्रेड झालेला असेल तर त्यावेळेस प्रोग्नोसिस जे आहे म्हणजे जे येणारं आउटकम आहे हे फेवरेबल नसतं पेशंटचं. आणि Cancer जर एकाच ठिकाणी आहे, स्टेज पेशंटची फर्स्ट किंवा सेकंड स्टेजमध्ये आहे, तर आपण डेफिनेटली त्याला खूप चांगल्या प्रकारे वेल मॅनेज आपण करू शकतो. जनरली केमोथेरपी, रेडिएशन आणि सर्जरी हे प्रमुख कॅन्सरवरती उपचार दिले जातात. होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये कॅन्सरवरती ट्रीटमेंट केली जाते. नेसेसरी असेल पेशंटला तर त्यावेळेस आम्ही पेशंटला केमोथेरपी किंवा रेडिएशन हे सजेस्ट केलं जातं. रेडिएशनमुळे किंवा केमोथेरपीमुळे जे साईड इफेक्ट्स होतात, पेशंटला खूप जास्त थकवा येतो, एक्झॉशन होतं आणि खूप जास्त थकवा पेशंटला येऊन जातो. अशा केसेसमध्ये होमिओपॅथी खूप चांगल्या प्रकारे काम केलं जातं. होमिओपॅथीद्वारा पेशंटची इम्युनिटी पुन्हा रिगेन करण्यासाठी, पेशंटची हेल्थ पुन्हा रिइस्टॅब्लिश करण्यासाठी होमिओपॅथी खूप चांगल्या प्रकारे काम केलं जातं होमिओपॅथीने. त्याचप्रमाणे काही जे आजार आहेत ते पूर्णपणे होमिओपॅथीने आपण काही स्टेजेसमध्ये पूर्णपणे कव्हर करू शकतो विदाऊट एनी एक्सटर्नल एड. तर त्या पद्धतीचे आजार जनरली पेशंटची जी कंडिशन आहे, पेशंटची रिॲक्टिव्हिटी किती आहे, इम्युनिटी किती आहे, रिॲक्टिव्ह पॉवर किती आहे, त्यावरून डॉक्टर हे आपल्याला कन्सिडर केलं जातात उपचार हे आहेत हे सजेस्ट केले जातात. तर त्यामुळं वेगवेगळ्या व्यक्तींमध्ये आजारांचं जे आउटकम आहे हे वेगवेगळं असू शकतं. ते प्रत्येकाच्या शरीरानुसार हे डिपेंड केलं जातं. बऱ्याच वेळा लोक विचारतात की आजार हा रिकवर होण्यासाठी किती दिवस लागेल किंवा हा आजार पूर्णपणे बरा होण्याचा रेट किती आहे, तर हे डिपेंड केलं जातं. मगाशी सांगितल्याप्रमाणे की वेगवेगळ्या ठिकाणच्या आजारासाठी, वेगवेगळ्या ठिकाणच्या कॅन्सरसाठी हे आणि वेगवेगळ्या लोकांमध्ये हे प्रोग्नोसिस जे आहे, आउटकम आहे, हे डिपेंड केलं जातं. तर डेफिनेटली आता या 21व्या शतकामध्ये आजकाल आपण खूप वैद्यकीय शास्त्रामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रगती केली आहे. त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे जे Cancer आहे, जसं थायरॉईड Cancer आहे, हा पूर्णपणे कुठल्याही स्टेजमध्ये असेल तर तो डेफिनेटली 100% जवळपास त्याला सक्सेस रेट आहे मॉडर्न मेडिसिनमध्ये, तर तो पूर्णपणे बरा होणारा येतो. तर त्यामुळं असं कुठलाही संभ्रम निर्माण करून घेण्यापेक्षा प्रॉपर डॉक्टरांचा आपण जर सल्ला घेतला तर आपण डेफिनेटली त्यामधून बाहेर पडू शकतो. So I hope this video is helpful for you. So thank you so much.